बांधकाम कामगार योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. बोगस नोंदणी ज्यांनी केलेली आहे, ज्यांनी बोगस कागदपत्रे दिलेली आहेत त्यांची तपासणी सुरू झालेली आहे. शासनाने आदेश आता काढलेला आहे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे सुद्धा दाखल होणार आहेत. काय काय महत्त्वपूर्ण माहिती आहे या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. तुम्ही पाहू शकता पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा जो काही आदेश आहे तो काढण्यात आलेला आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे ते समजून घ्या. विषय पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत जे काही बोगस कागदपत्रे असतील किंवा जे दलाल आहेत यांच्या विरुद्ध दक्षता पथकामार्फत विशेष तपासणी मोहीम राबवण्याबाबतचा हा आदेश आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते समजून घ्या. तर इथे पहा, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की जे काही जिल्हा तालुका स्तरावरती सुविधा केंद्रांमार्फत जे काही नोंदणी केली जाते, नूतनीकरण केले जातं, जे अर्ज संगणक प्रणालीवरती सादर केल्यावरती तालुका सुविधा केंद्रातील कर्मचारी व नोंदणी अधिकारी यांच्या छाननी अंतर्गत अर्ज मंजूर करण्यात येत आहेत. तर सदरच्या सेवा मंडळांतर्गत हे जे काही अर्ज आहेत, नोंदणी नूतनीकरण आहेत, हे निःशुल्क राबवण्यात येतात. लक्षात ठेवा, हे निःशुल्क राबवण्यात येतात. मंडळामार्फत देण्यात येत असलेल्या सर्व लाभ कोणतेही शुल्क न आकार आकारता देण्यात येत असले तरीही बांधकाम कामगाराकडून पैशाची मागणी होत असल्याबाबत तसे बोगस कागदपत्र दाखले तयार होत असल्याबाबत इलेक्ट्रॉनिक मीडिया विविध समाज माध्यमातून प्रसारित होत आहे. म्हणजेच पैशाची मागणी होतीये, बोगस कागदपत्रे दिली जात आहेत अशी माहिती इथे सरकारला मिळालेली आहे आणि त्यामुळेच इथे हा महत्त्वपूर्ण आदेश काढलेला आहे. आणि तसेच जे काही कामगार व प्रचार कामगार यांच्या निदर्शनात दक्षता पथक स्थापन करण्यात येत आहे आणि याचमुळे इथे दक्षता पथक स्थापन करण्यात येत आहे आणि ते तपासणी करणार आहेत. आता हे पहा, काय काय तपासणी होईल, कशा पद्धतीने होईल ते सांगितलं आहे. तर इथे पहा, पहिला आहे ज्यामध्ये इथे प्रत्येक जिल्हा स्तरावरती जे काही दक्षता पथक आहे ते आता राहणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला दक्षता पथक राहणार आहे. दुसरं आहे, दक्षता पथकाचे कार्यक्षेत्र त्याच विभागातील दुसरा जिल्हा सुद्धा राहणार आहे. ते दक्षता दुसरा जिल्हा सुद्धा इथे चेक करू शकतात, कुठलेही कागदपत्रे पाहू शकतात. त्यांचा जे काही आदेश आहे ते आता काढण्यात आलेले आहेत. त्यानंतर तिसरा आहे, सदर जिल्ह्यातील दक्षता पथकाने काय काय काम, दक्षता पथक काय काम करणार आहेत, तर बोगस कागदपत्रे चेक केले जाणार आहेत. त्यांची नोंदणी जी असेल, पैशाची मागणी कोणी करत असेल, त्यांच्या तक्रारी असतील, बोगस कागदपत्रे असतील, अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ती चेक केली जाणार आहे. त्यामध्ये दाखले असतील इत्यादी सर्व तक्रारींबाबत संबंधित ठिकाणी तपासणी मोहीम राबवून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. जे काही तक्रारी ज्यांच्या येतील त्या संबंधित त्या ठिकाणी मोहीम राबवली जाणार आहे आणि त्यांच्यावरती जे सापडतील त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत. त्यानंतर मंडळाने सर्व क्षेत्रीय कार्यालय वाहन भाडेतत्वात घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर वाहनाचा या कामासाठी वापर करण्यात यावा. जे काही वाहनं आहेत त्या पथकाला मिळणार आहे असा आदेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी काही ही मोहीम आहे सदर तपासणी मोहीम दिनांक दहा जुलै अखेर राबवावी व त्याचा अहवाल विभाग प्रमुखांनी अकरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत मंडळात सादर करावा. म्हणजे ही मोहीम दहा जुलै पर्यंत राबवली जाणार आहे आणि त्याचा अहवाल, त्याची तपासणी हे मंडळाकडे जाणार आहे. सदरचा अहवाल सादर केल्यानंतर प्रत्येक पथकाने दरमहा किमान एक तपासणी करावी व विभाग प्रमुखांनी दरमहा त्यांच्या एकत्रित अहवालाचा मंडळ मंडळात सादर करावा. म्हणजे यामध्ये पथकाने दर महिन्याला किमान एक तपासणी करणं अनिवार्य आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला इथे जे आहे ते तपासणी होणार आहे. अशा प्रकारचा आदेश हा काढण्यात आलेला आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. सर्व बांधकाम कामगारांना आणि बोगस जे काम करतात त्यांना नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.